राम राम. काय गळाटलं काय फार?
कस काय भाऊ? हा?
गळाटून गेला फार.
तसं नाही रे.
मग?
अरे आज सकाळी सकाळी आलो ना, यात्रा होती म्हणलं.
बर.
चला यात्रेला जावा.
बरोबर, यात्रेला आलंच पाहिजे.
यात्रेला येताना एक बेवडा असं रस्त्यात पडलेलं गटरात साईडला रस्त्याच्या कडेला.
रस्त्यात दारू पिऊन पडलेला.
हा, रस्त्याच्या दारू पिऊन पडलेला रस्त्याच्या कडेला रे.
किती मूर्ख माणूस आहे.
अरे सर, दारू
आपल्या गावानं काय नेम काढला? दत्तराच्या यात्राच्या निमित्ताने 4 दिवस दारू विकायची नाही, 4 दिवस दारू प्यायची नाही.
यात्रेत इथं थोडं दारू पिणार आहे का?
तरी दारू प्यायला गटर येऊन पडला.
बाहेरून पिऊन आले.
पडला असेल.
अरे सगळे लोक येताना जाताना हसायचे, त्याला पाहायचे, हसायचे, निघून जायचे.
मग आता गटर पडला, गाडीनं भरला म्हणलं त्याला पाहून असणारच ना.
सगळे हसायचे, सगळे पाहायचे, हसायचे, निघून जायचे, पण पठ्ठ्या हसलाच नाही.
म्हणजे सगळे त्याला पाहून हसत होते, पण तू फगडा हसला नाही, थोडाही नाही,
मग हसलाच नाही, ऊन एवढे सुद्धा नाही, अजिबात नाही.
किंचित काहीच नाही. का रे मित्रा?
त्या गटारात पडलेला बेवडाच मी होतो.
गटर पडलेला एवढंच मी होतो, मी खुशाल ऐकत राहिलो.
अरे थोडीशी टिंगल केली, त्याच्यामुळे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाहिजे का?
बरोबर आहे, पाजत नाही.
आहे का नाही?
आपल्या गावची आली यात्रा, बरोबर आहे का नाही?
आली यात्रा.
आपण जमलो दोघ जण, दोघ जणांमध्ये होणार आहे का?
हा, दोघ जण. हे दोघांचा कुठं ताळमेळ बसतो का?
अजिबात नाही. जीवाचा जीवलग मित्र पाहिजेच,
यात्रा म्हणजे त्याला पाच पंच पाहिजे, काहीतरी गावात पुढारी पाहिजे, चार पाच.
दिसले पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा, दोघ जण
त्यामुळे आपण जमलो दोघ जण, जीवाचा जीवलग मित्र सुरेश भोसले यांना आवाज देतो, लगेच बोलून घेतो.
बोलवायचं का?
ओ सुरेश भोसले,
राम राम.
राम राम.
काय चाललंय मित्रा?
काय नाही, मजा चाललंय. तुझं काय चाललंय?
माझं सुद्धा एकदम मजेत चाललंय.
आणि नेमकं तो आतो कुठं, राहतो कुठं, खातो कुठं, पेतो कुठं, झोपतो कुठं, तपास नाही.
अरे सगळं सगळं सांगतो बाबा.
बर,
आताचीच नेमकं येता येता लय मोठी गडबड झाली.
काय रे?
गडबड अशी, मुंबईवरून येत होतो.
बर
मुंबईवरून येता येता मग एसटी स्टँडवर आलो.
बर,
एसटी स्टँडवर, मुंबईमध्ये एसटी स्टँडवर नेमकं तुझी बायको भेटली मला, वहिनी.
हा ती तिकडे जायला असेल, यात्रा भेटली असेल.
हा, म्हणलं वहिनी कुठं आहे वहिनी? मग काय नाही भाऊजी, इकडे आले होते, मुंबईला आले होते.
आता गावची यात्रा म्हणून निघाली असेल इकडे,
हा, नेमकं मला म्हणे तुम्ही कुठे चालले? म्हणलं गावाला चालले, कारण गावची यात्रा आहे, गावाकडे चालले म्हणलं.
बरोबर.
आता इकडे काही मुंबईला आता कामाधंद्यामुळे येते येते का रे बाबा सारखं गावाकडे यायला जमत नाही, गावाकडे यायला सारखं जमत नाही.
हे सारखं सारखं कुठे येता येतं का? जमत नाही,
यात्रा जत्रा म्हणलं म्हणजे माणूस वर्षातून एकदा येतो.
बरोबर आहे.
एसटी स्टँडवर गेलो, पण नेमकं आता सरकारने नवीन नियम काढलाय, महिलांसाठी एसटीचं अर्ध भाडं.
बर, बरोबर आहे.
बरोबर नाही? अर्ध तिकीट असल्यामुळं अख्ख्या बाया एसटीने जाते हो.
आईला मग तो तर नाही ना बाईचे कपडे घातले?
नाही ना, नेमकं वहिनी माझ्या संग.
मग
म्हणलं गर्दी नाही एवढी, गाडीला गर्दी आणि एसटी मध्ये आपल्याला कुठं जागा आहे मग बसायला जागाच नाही, गरीब माणसाला इज्जत नाही राहिली आणि तिकीट काढून आणि उभं राहून जावं लागते.
गर्दी फुल, अजिबात नाही तर, बरोबर आहे,
हा, वहिनीला म्हणलं वहिनी तुम्ही लेडीज आहे, महिला आहे, तुम्ही पहिले पुढे जा, मला पण एक सीट धरा तुमच्या जवळच.
बरोबर आहे. आपण एका गावचे म्हणले एक संगत जाणार,
हा, वहिनी गेल्या गाडीमध्ये आणि एक सीट धरलं, दोघांमध्ये दोन बाकड्याचे एक सीट धरलं, बरोबर नाही?
धरलं, बर.
आणि गर्दी गाडीमध्ये गर्दी भरपूर.
आता फुल गर्दी राहते म्हणल्यावर,
हा, आणि गर्दी मध्ये एसटी मध्ये माझा नंबर चढूच तर तेवढ्यात कंडक्टर तिकडून पळत पळत आला.
हा
गाडी टाइम सुटायची ना रे.
बरोबर आहे, टायमिंग सोडावं लागेल त्यांना पण.
हा, आणि जसा कंडक्टर आला गाडीमध्ये चढला, तेवढ्या तुझ्या बायकोने आवाज दिला खिडकीतून, भाऊजी भाऊजी लवकर या, कंडक्टर चढलाय.
बर, गाडीत?
गाडीत गाडीत.
बर.
मग मी बी खालून आवाज दिला, वहिनी काळजी करू नका, कंडक्टर चढला तर चढू द्या, अजून ड्रायव्हर चढायचा आहे.
वहिनी काय घाबरायचंय, चढू द्या, पुढं चढायचंय.
गाडीत गाडीत.
मग गाडीचं नाव बोंबल ना.
मग अजून म्हणलो
म्हणजे ड्रायव्हर चढल्याशिवाय गाडी चालू होत नाही.
बरोबर आहे ना,
अरे पण गाडीचं नाव घे ना, तर ड्रायव्हर चढायचंय.
गाडी ड्रायव्हर चढायचा आहे. तुला काय वाटलं वेगळं मनात आण नको.
हा नजर
आपण जमलो तुझ्या जीवा जीवलग मित्र राकेश जगताप पिंपळनगर.
आली का त्यांची गाडी?
देऊ का? आली का गाडी? आली का? मोठा माणूस आहे, फॉर्च्युनर मध्ये हिंडणारा माणूस आहे.
आली आली आली.
नको लय पुढारपण करू, तुला 100 रुपये लागा ना उसने देईन मी, नको टेन्शन घेऊ. काय बाबा लय बुचका जमलाय काय बाबा?
बुचका नाही रे बाबा, गोळका जमलाय गोळका.
गोळका काय विषय काय नेमका?
हा काय नाही बाबा, गावची आली यात्रा रे.
यात्रा असू दे बाबा, तुमच्या पदरस्पर्शाने तुमच्या आशीर्वादाने मी जरा चांगल्या मुद्द्यावरती चांगल्या हुद्द्यावरती कामाला लागलो.
बरोबर.
मुंबई रेल्वे स्टेशन रेल्वे खात्यामध्ये कामाला लागलो.
रेल्वे
1,51,000 रुपये पगार
रेल्वे
रेल्वे खात्यामध्ये. आणि काम काही रोज नाही, महिन्यातून दीड महिन्यातून आलं तर नाही तर वर्ष 2 वर्ष बसेल.
हा एवढं पगार चालू, पगार तर लय चांगला असत टाकला, लय भारी.
हा एकच नंबर.
आणि काय काम आहे रे?
हा काम काय नाही बरं का, रात्रीच्या वेळी ना समजा रेल्वेची लाईट जर गेली तर कंदील घेऊन पुढे पळायचं.
हा हा काय आपण
पळायचंय का तुला रेल्वे खाली?
काय झालं काय?
मला कंदील घेऊन पुढे पळायचंय
अरे बाबा टिंगल केल्याशी शिंगल कोणी पाजत नाही.
नाही म्हणलो का काय टन टन गाडी का लगेच
इथं आलोय आता नाशिकला.
हा
नाशिकला?
नाशिकला ते काम दिलं सोडून, म्हणलं जवळच्या जवळ घरी रोज येणं जाणं होईल.
बर होईल.
नाशिकला काय लागलं एक लप झालो काय नाशिक मधला एक नंबरचा शेठ मीच आहे.
शेठ
एक नंबर
शेठ सर्वात मोठा नाशिक
मोठा शेठ,
मोठा शेठ
जिल्ह्यात मोठा शेठ असेल एवढा लांब लचक तर मीच फक्त.
मोठा शेठ
तुम्ही इकडं काय काम करते? घरीच आहे का?
करायचं काहीतरी, झाड लोट काहीतरी करायचं.
घरीच आहे, घरीच आहे.
मग चला दोन चार जण माझ्या संग येत असले तर चला, तुम्हाला बारकले बारकले शेठ बनवतो.
का बरं? हो नको नको.
ते शेट आम्हाला बनायचेच नाही, तूच बन. हा आम्ही इकडेच बरं.
अरे तुम्ही जरी मोठा शेठ असलो तर एवढे एवढे कोणी दुकानदार कोणी
अरे नको म्हणलो ना तुला.
तो शेटला आहे ना, काडी लाव काडी.
नको का? तुम्ही असेच भिकारी राशन रे गावात.
आहे मग देऊ का लावून?
एक काम करा, गावची आली यात्रा, यात्रेसाठी आला पाहिजे तमाशा. जीवाचा जीवमित्र अजित पगारे त्याला बोलून घेऊ आणि गाणे ऐकायला जाऊ.
चालतंय.
अहो अजित पगारे वैजापूरकर, राम राम.
राम राम. कस काय मित्रांनो?
मजे मा मजे मा मजेत.
एकदम मजेत. काय विचार आहे?
विचार काय नाही, जाऊ कुठं तरी जाऊ आता काम तर नाही, एक काम करू ना मग तुझ्या नवऱ्याच पाहू ना.
कुठं चालत्या? काय
हॅलो याच्या नवरा आणि मी असताना
ए, ए, ए.
अयो अयो
ए, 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 गाडवानो काही म्हणते का रे?
तुझ्या
काय झालं काय?
तो बिचारा बोलत नाही तुम्हाला म्हणून काय म्हणतो?
आईचा काळा ट्याने हाणला
एक म्हणतो तुझ्याला नवरा पाहिजे, एक म्हणतो मी असतानी. हा अरे मी अजून सोडचिठ्ठी दिली का?
म्हणजे मायवाल्या समोर बोल नका तो विषय असं.
काय शान उठला ना मापट्यात मुतला.
मी काय म्हणतो, तो एक वय आहे का रे वय?
काय काय करायचं?
कोण काय म्हणतो तर कोण काय टिपून ठेवी जाय नेमका ओरिजिनल बाप कोण आहे बा.
हा मग तुझ्या आईचं मुस्कट फोडलं तुझ्या. हा नालायकांनो, काही लईच गडबड काय?
काय झालं काय नेमकं? काय गडबड काय नाही बाबा, गावची यात्रा जायचे, दोन चार गाणी ऐकू, तमाशा आलाय तिथे Savitaraniचा.
बरं आहे बरं आहे बरोबर आहे.
हा हा गेटची लाईट लावा.
आपला तमाशा पाहायला गेलं पाहिजे. पण तुमचं कसं काय चाललंय बाबा? काय ए, पुढची लाईट लावा.
काय नाही आमचं व्यवस्थित चालू आहे, पटकन लावा.
एकदम मजेत चाललं ना?
मजेत.
आपलं कसं काय काळा भाऊ?
अरे टॉमी,
टॉमी कस काय?
हा, एकदम मजेत.
कारण बऱ्याच दिवसानंतर भेटले, भेटून भेटले, जिवंत भेटले.
काय मूड द्यायला पाहिजे होतं काय आमचे पोस्टर गावात सगळ्यांचे वाढदिवस हा बर्थडे याच्या म्हातारीचा.
हे तुमचे पोस्टर लागेल होते गावामध्ये हो. हा हा, मला वाटलं गेले का काय. वाढदिवस होता का? कोणाचा होता? हा, त्याच्या म्हातारीचा होता, म्हणून तुमचे मुंडके लावले होते का?
हा बर्थडे होता. हा हा एकदम मजेत.
बर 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 बर, एकदम म्हणजे चालेल ना. बरं मला एक सांग, यंदा तुझ्या आई कोणाकडे रे?
हा तुझी आई कोणाकडे रे? आल्या आल्या मार खायचं बोलतो का?
चांगलं विचारलं, काही वाईट अरे वाईट बोललोच नाही ना मी.
आता आई कोणाकडे?
वाईट नाही तर काय मग?
अरे वाईट बोलतो. आई कोणाकडे म्हणजे काय?
हा असणार ग्रामपंचायतच्या वाटे होय.
आले
काय बोलतो वाईट विषय आई विषयी?
अरे वाईट बोललो नाही बाबा, तुमच्या मनात काळं पांढरे. मला एक सांग, तुम्ही भाऊ किती?
हाय दोन भावे.
बरोबर आहे का नाही?
हा झाल्या जागेच्या, जमीनच्या, शेतीच्या, वावराच्या.
वाटण्या झाल्या का नाही? कशा कशा झाल्या? ए येड्याच्या पोटच्या, ए येड्याच्या पोटच्या, जागा जमीन शेती वावर एकच होतोय.
हा का मला नाही माहिती.
हा, मग मला सांग, म्हातारा कोणाकडे आणि म्हातारी?
म्हातारा मोठ्या भावाकडं, म्हातारी माहित.
मला तरी एक शंका होतीच बर का, माझ्या डोक्यात ती टकटक होतीच का यंदा पुढच्या वर्षी तुझ्या आईला तूच ठेवशील म्हणून.
काय रे भाऊ, काय रे?
जेवाय खावायला, जेवाय खावायला म्हणतो ना.
जेवायला म्हणणार
जाऊ दे, एवढा काय राग आला? आई विषयी बोला, तुझी आई काय ना आपली आई काय.
मग हा,
आणि जर आई विषयी बोला आणि तुझ्या आईला तू जर नाही ठेवीत तर तुझ्या आईला मरेपर्यंत मी ठेवायला तयार आहे.
अरे जेवायला खावायला.
जेवायला दोन घास खाणार, एक दीड भाकरीच्या वर काय खाणार ते?
आमच्या घरी आहे खायला.
असू दे.
आपलं कसं काय चाललंय?
कोणाचं?
आपलं
वा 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 भाऊ, आपल्या पुण्य, आपल्या बायचं पुण्य एकदम मजेत एकदम.
एकदम मजेत. बरं गणेश, मला एक सांग, ते मागच्या महिन्यामध्ये तुझ्या बहिणीच्या आमेला कुत्रा चावलं ते बरं आहे?
काय रे भाऊ? हा काय त्या तोंडाला काय हाड, जिभेला काय हाड? हा अरे बोलता बोलता काय बोलून गेला खुशाल मग तुझ्या बहिणीच्या आबा आबा आबा.
काय झाले? काय काय झालं? काय हो हो तुला तरी अक्कल आहे का रे?
तर तुमच्या मनात काय कसं काय काळं पांढरं येतं?
अरे पण म्हणायला जरा काहीतरी बोलायला काहीतरी लाज शरम वाटली पाहिजे.
अरे चांगलं विचारलं बाबा. मला एक सांग, तुझ्या बहिणीचं लग्न होऊन किती वर्ष झाले?
झाले 2 वर्ष.
बरोबर आहे का नाही? तिला मुलं किती?
2 आहेत
दोन मुलं आहेत.
लाडके, अरे लाडके लाडके.
साऱ्या गावाचे.
मोठ्याचं नाव काय?
विशाल, अमोल, आम्या.
लहान्याचं? त्याला लाडा तुम्ही काय म्हणत्या? मग त्या बारक्या आम्याला कुत्रं चावलं होतं ते बरं आहे का विचारलं?
मग आधीच बोला तर लहान पोरला कुत्र चालू बरं, तो तोंड हीच पडले असते का रे?
पाय वागाडे मी बोलतो वेगळाच विचार करतोय ना.
काय रे,
बारक्या पाय पायाला का अमोलच्या आम्याच्या पायाला कुत्र चावलं दुपारीच पाहिले बाबा. खोटं नाही सांगत आजा भाऊ, याच्या बहिणीचा एवढा आम्या सुचला रे.
काय रे? अरे आम्याचा पाय मग.
बारक्या पोराचा पाय म्हण नालाय कुठला. आपलं कस काय?
अगदी आनंदी आनंद, मजेत आहे.
एकदम मजेत.
लय मजेत.
बरं ते तुझी बायको माझं पोरग कस काय रे?
हो.
हा हा
नुसता मार खायचं बोलतो.
काय वाईट बोललो आता?
मग वाईट नाही तर काय?
हा
काय वाईट वाटलं का तुला?
वाईट नाही मग.
मला एक सांग, तुझी बायको आणि माझी बायको सख्या मावस बहिणी.
हा सख्या मावस बहिणी 7 वर्ष.
माझी बायको मरून झाले 7 वर्ष, बरोबर आहे का नाही?
हा
तेव्हापासून माझं पोरग सांभाळायला कोणाकडे?
हा माझ्याच मंडळीकडे
बरोबर आहे का नाही? आता 7 वर्षापासून माझं पोरग तू सांभाळतो.
सांभाळ.
फक्त तुझी बायको विचारली असती तरी राग आला असता, फक्त माझं पोरग विचारलं असतं तरी राग आला असता.
हा
म्हणून म्हणलं तुझी बायको माझं पोरग कसं काय?
बरोबर.
काही चुकलं का वाकलं?
नाही बरं आहे, बरं आहे, बरं आहे साडू, बरं आहे.
बरं तरी म्हणलं याची बायकून तुझा पोरग म्हणजे काही केळ काय गेलता काय?
तसं नाही अजित भाऊ.
काय रे?
मी तरी कधीचा विचार करत राहिलो.
काय रे?
तरी म्हणलं तुमचं तोंड आणि याच्या पोराचं तोंड सारखंच कसं काय?
ए, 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 नालायका, एखाद्याच्या जीवा जीव हे लागला असं बोलत जाऊ नये.
काय अडचण विठ्ठल, जाऊ द्या.
वाईट बोलतो काही पण एखाद्याला राग येतो.
पण वाईट नाही वाटायचं पण.
कुशाल म्हणतो माझं तोंड आणि त्याच्या पोराचं तोंड सारखं आहे. जाऊ दे गोरख, त्याच्या वतीने मी तुझी माफी मागतो, एवढं काय टेन्शन घेऊ नको.
हा? हा? हा?
अरे ते झोपा चालत होतं.
बावळट.
झोपात काय ना चान्स हाणलाच का?
टिंगल मस्कर सोडून द्या.
तसं नाही बाबा, टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
मग
गावची आली यात्रा, यात्रेसाठी न्यायला पाहिजे तमाशा.
हा,
कारण तमाशाशिवाय गावची यात्रेला शोभा नाही, यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही.
शोभा नाही.
आपल्या गावात आलेले Savitarani पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम, त्या ठिकाणी जाऊ, त्यांची दोन चार गाणी ऐकू, पटला कार्यक्रम तर आपल्या गावाला घेऊन यायचा. चला.
आणि नाही पाटला मग?
हा.
नाही पाटला मग?
नाही पटलं मग मग याच्या इथं कीर्तन ठेवू.
अय, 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 बावळाटा.
नको ना.
अरे यात्रा जत्रा म्हणलं तर त्याला पाहिजे खेळ तमाशा.
हा का?
ते का कीर्तन भजन आहे का?
नाही नाही.
गौतम पाटीलचा शो आहे का?
नाही.
हा.
नाही.
आणि याच्यात आपण भजन कीर्तन ठेवलंय असतं, समजा ठेवलंय असतं, पण याच्या एवढ्या गावची पब्लिक रेटल का?
बर, मग मग काय झालं? ए, रेटल का मूर्खा, चालायचं का?
चला.
चला ठेव.